नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आलेले महानितेश माळी पाटील सरांची की दुधनीचे तूर बाजारभाव सांगा. बघा दुधनी येथे आवक आलेले 476 क्विंटल, जास्तीचा दर मिळते 10,405 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील कमेंट आलेले नवनाथ माणिक जाधव यांची सोनपेठ तूर बाजारभाव सांगा. बघा नवनाथ सर, सोनपेठला 3 क्विंटल आवक आली, जास्ती दर आहे 9,551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,551 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती जामनेर या ठिकाणी 36 क्विंटल आवक आली, जास्ती दर आहे 9,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,600 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 6,009 क्विंटल आवक आली, जास्ती दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल.